तर Manoj Jarange यांनी सरकारला हा इशारा दिल्यानंतर त्यावर Prasad Lad यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. जरांगेंनी पाडापाडीची भाषा करू नये असं भाजपा आमदार Prasad Lad यांनी म्हटलंय. Prasad Lad यांनी जरांगेंना इशारा दिलाय.
नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवालीला यायचे. एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे? तुम्हाला आता शेवटचं सांगतो हा. हं.
जरांगेला मी प्रत्येक वेळेला सांगितलं, महाराष्ट्र म्हणजे तू नाही आणि मराठा म्हणजे तू नाही. मनोज दादाच्या डोक्यामध्ये कुठेतरी हवा गेली, त्यामुळे मी ह्याला पाडणार, ह्याला गाडणार, हा कसा उभा राहतो, तो कसा उभा राहतो. मी पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करतो, हिंमत आहे तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार उभे कर आणि मुख्यमंत्री बनायचं स्वप्न जे डोक्यात आहे ते पूर्ण होतं का पहा.